नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आता आपल्या टिटवाळ्यात साधना एंटरप्राइजेस घेऊन आले आहे DTDC courier free पिकअपच्या माध्यमातून शॉप नंबर 8, बिल्डिंग नंबर 40, रिजेन्सी, सर्वम गणपती मंदिर रोड येथे डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल कुरिअर सर्व्हिस, तसेच फक्त 1 रुपयांमध्ये झेरॉक्स, तर प्रिंटआउट, लॅमिनेशन आणि फोटो प्रिंटची देखील सुविधा. संपर्क सौरभ चौधरी, मोबाईल नंबर 9321009388.
प्रा.लियाकत शेख यांचा भाजपाला सलाम. मुरबाड तालुक्यातील देहेरी तळेखल ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी सरपंच व राज्य जिल्हा स्तरावर राजकीय, सामाजिक, शैक्षणिक कार्य करणारे, 40 वर्षे भाजपाचे निष्ठेने काम करणारे भाजपा नेते प्राध्यापक लियाकत शेख यांनी मुरबाड येथील शासकीय विश्रामगृह येथील आयोजित पत्रकार परिषदेत भाजपा पक्ष सदस्यत्वाचा पक्ष नेतृत्वाकडे राजीनामा दिल्याचे घोषित केले. आमदार नितेश राणे प्रेषित मुहम्मद पैगंबराविषयी जे बोलतात, मुस्लिमांना मस्जिदमध्ये घुसून मारण्याची धमकी देतात, अश्लील भाषेत मुस्लिमांना शिव्या देतात, मात्र पक्ष नेतृत्व त्यांना याबाबत थांबवत नाही. म्हणजे एक प्रकारे पक्ष नेतृत्व त्यांना प्रोत्साहनच देत आहे. असे वागणे लोकशाही व राष्ट्रीय एकात्मतेला धोकादायक असून संविधानाला फाट्यावर मारणारे आहे. म्हणून आमदार निलेश राणे यांचा मी धिक्कार करीत असून निषेध व्यक्त करतो, असे प्राध्यापक लियाकत शेख यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. राजीनाम्यादरम्यान नामदार नितीनजी गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्रजी फडणवीस, नामदार रवींद्र चव्हाण, जगन्नाथ पाटील माजी मंत्री, माजी खासदार कपिलजी पाटील, आमदार किसन कथोरे, आमदार संजय केळकर, माजी आमदार नरेंद्र पवार यांना पूर्वकल्पना दिल्याचे प्राध्यापक लियाकत शेख यांनी पत्रकारांना सांगितले. तसेच पक्षाचे अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष जमाला सिद्दीकी, प्रदेश अध्यक्ष इद्रिस मुलतानी, हाजी अराफत, हैदर आझम, डॉक्टर अहमद राणा यांनाही भाजपा सोडण्याचे आवाहन केले आहे.
पुढील उरलेल्या आयुष्यात माजी आमदार दिगंबरजी विशे यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शेतकरी, कामगार, गोरगरीब व सर्वसामान्यांसाठी पूर्णवेळ काम करणार असून ज्या पक्षात मी जाईन तेथे पक्ष संघटना बांधण्याचे प्रामाणिकपणे काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. प्राध्यापक लियाकत शेख हे प्रशासन व कायद्याचे ज्ञान असलेले, अहोरात्र सर्वसामान्यांसाठी धावणारे अभ्यासू व न्यासंगी कार्यकर्ते भाजपाने दुरावलेले असून मुस्लिम मुक्त भाजपाचा कार्यक्रम भाजपा राबविणार आहे का, अशी चर्चा राजकीय गटात सुरू आहे.
प्राचार्य लियाकत शेख भाजपाचा गेली 40 वर्ष निष्ठेने काम करत आहे. मात्र आमदार नितेश राणे हे मुस्लिम धर्माचे संस्थापक प्रेषित मोहम्मद पैगंबर यांना ज्या पद्धतीने त्यांची बदनामी करतात, त्याचप्रमाणे मस्जिदमध्ये घुसून मुसलमानांना मारा अशी चिथावणी देतात आणि अचलपूरच्या सभेमध्ये अतिशय घाणेरड्या शब्दामध्ये त्यांनी मुसलमानांना शिव्या दिलेल्या आहेत की ज्या मी या ठिकाणी मी सुसंस्कृत संस्कारित असल्यामुळे मी त्या शिव्या इथे वर्णन करू शकत नाही. यामुळे मी व्यथित झालेलो आहे. अतिशय जड अंतःकरणाने आणि दुःखी मनाने मी माझ्या 40 वर्षाच्या सदस्यत्वाचा, भाजपाच्या सदस्यत्वाचा राजीनामा मी दिला आहे. आज आता 10:30 वाजता मी प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि माझे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे 10:30 वाजता मी राजीनामा मेल केलेला आहे.
तुमची पुढील भूमिका काय असणार?
माझी पुढील भूमिका अशी आहे, मी सध्या राज्यव्यापी माझ्या 3-4 संघटना आहेत, त्याचं मी राज्यामध्ये काम करत आहे सामाजिक संघटनांमध्ये. आणि जर मला कोणत्या पक्षाने मला जर सांगितलं काम करण्यासाठी तर मी त्या पक्षामध्ये प्रवेश करून त्या पक्षाची संघटनात्मक बांधिलकी, संघटनात्मक बांधणी ही अतिशय प्रामाणिकपणे करू शकतो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.